आषाढ म्हटलं की आपल्या महाराष्ट्रामध्ये ना आषाढ तळलं जातं. बहुतांश ठिकाणी आषाढामध्ये कापण्या या खूप आवडीने केल्या जातात. तर आज मी आपल्यासोबत बाजरीच्या पिठाच्या कापण्या कशा करतात त्याची रेसिपी शेअर करत आहे. बनवायला खूप सोपे आहे आणि थोड्याशा नाही भरपूर अशा हेल्दी देखील आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कापण्या करायचं म्हटलं की प्रमाण हे आलंच, तर यासाठी तुम्ही कोणती वाटी किंवा असं मेजरिंग कप असं सेट करून घ्या आणि त्यानंच सर्व जिन्नस इथे मोजून घ्या. तर इथे मी एक कप इतपत गूळ घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही जॅगरी पावडरचा वापर देखील करू शकता. गुळाने आपल्या ज्या कापण्या आहेत त्या अजून छान मस्त होतात. साखरेचा वापर इथं शक्यतो टाळाच. तर इथे मी एक कप इतपत गूळ घेतलेला आहे, ज्याला की मी असं बारीक बारीक असं चॉप करून घेतलेलं आहे. असं केल्याने हे जे गूळ आहे हे वितळायला जास्त वेळ अजिबात घेणार नाही. आता यामध्ये मी एक कप इतपत पाणी घातलेलं आहे. आता या सर्व जिन्नसांना आपण मस्तपैकी असं मिक्स करून घेऊयात. थोडा वेळ मी असंच ठेवून देईल, जेणेकरून जे बारीक बारीक गुळाचे पार्टिकल्स आहेत ते इझिली यामध्ये डिझॉल्व्ह होऊन जातील आणि आपल्याला गूळ वितळवण्यासाठी जास्त वेळ अजिबात लागणार नाही. आता याला असंच आपण पाच सहा मिनिटांसाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपल्या ज्या कापण्या आहेत त्यांची चव अजून जास्त वाढवण्यासाठी एक मसाला तयार करूयात. तर यामध्ये काही जास्त वेगळीचे मसाले नसते, फक्त एक ते दीड चमचा मी इतपत बडीशोप घेतलेली आहे. बडीशोपचा फ्लेवर कापण्यामध्ये खूपच छान येतो, त्यामुळे आवर्जून घाला. बडीशोप या ठिकाणी तुम्ही ना थोडीशी इलायचीची पूड जरी घातली ना तरीही चालेल. आता ही व्यवस्थित चवीला मस्त लागावी थंड झाल्यानंतरही, त्यासाठी मी इथं एक इंच इतपत सुकं आलं घातलेलं आहे, म्हणजे सुंठ घातलेलं आहे. आता या दोन्ही जिन्नसांना आपल्याला मस्तपैकी मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. काही अशा प्रकारे मी याला जाडशी भरड्याची करून घेतलेली आहे. इथे बघू शकतात गूळ इथे बऱ्यापैकी वितळलेला आहे. थोडेसे काही मोठे मोठे चंक्स आहेत ते तसेच आहे. आता याला आपण अगदी पाच ते सहा मिनिटांसाठी उकळून घेऊयात, जेणेकरून यामध्ये जे गूळ आहे ते व्यवस्थित मेल्ट होईल. लक्षात असू द्या, आपल्याला गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाहीये, फक्त गूळ येथे आपल्याला दोन तीन मिनिटांसाठी उकळून घ्यायचा आहे. येथे बघू शकतात गूळ हा कम्प्लिटली मेल्ट झालेला आहे. लगेचच आपण याला काढून घेऊयात. थोडक्यात येथे आपण एक गुळवणी येथे तयार करून घेतलेली आहे. आता ही गुळवणी आपण अशा मोठ्या परातीमध्ये गाळून घेऊयात, जेणेकरून गुळामध्ये जर काही केर कचरा असेल ना तो या गाळणी थ्रू निघून जाईल. शक्य असेल ना तर अशी मोठी परातमध्ये गूळ गाळून घ्या, कारण की आपल्याला हलकासा कोमट अशी गुळवणी हवी आहे कापण्यांसाठी. असं केल्याने काय होईल, याला जो सरफेस आहे ना परातीचा हा जास्त मोठा आहे, त्यामुळे अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये आपली जी गुळवणी आहे ना ती व्यवस्थित अशी कोमट होऊन जाईल. पाच मिनिटानंतर हाताला सहन होईल इतपत जर गुळवणी थंड झाली असेल ना तर यामध्ये आपण आता पुढची प्रोसेस करूया. तर यामध्ये मी दीड चमचा इतपत सुंठ आणि बडीशेपची जी पावडर होती ती इथे घालूयात. सोबतच गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे इथं थोडंसं आपण मीठ घालूयात. अगदी पाव चमचा इतपत मी इथं मीठ घातलेलं आहे, जेणेकरून कापण्यांचा जो फ्लेवर आहे तो अजून जास्त एनहान्स होईल. आता हलक्या हाताने या सर्व जिन्नसांना मिक्स करून घेऊयात गुळवणीमध्ये. आता यामध्ये आपण बाजरीचं पीठ घालूया. तर बाजरीचं पीठ मी इथे दोन कप इतपत घेतलेलं आहे. ज्या कपाने आपण गूळ घेतलेला होता त्याच कपाने इथं मी दोन कप इतपत बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यासोबतच इथे मी अर्धा वाटी इतपत गव्हाचं पीठ घातलेलं आहे. यामुळे आपल्या ज्या कापण्या आहेत त्या मस्त खुसखुशीत होतील. बाजरीचं पीठ जर वापरलं फक्त तर कापण्या या खूप जास्त कडक होतात, म्हणून शक्य असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ नक्कीच घाला किंवा बेसनाचं पीठ घातलं तरीही चालेल. आता आपण या सर्व जिन्नसांना एकजीव करून घेऊयात, जेणेकरून याचा एक गोळा असा तयार झाला पाहिजे. काही वेळेस हे जे पीठ आहे यामध्ये आपल्याला थोडंसं कमी अधिक प्रमाण करू करावा लागतो. हवं असेल ना तर तुम्ही इथे थोडं थोडं बाजरीचं पीठ किंवा गव्हाचं थोडंसं एक दोन चमचे पीठ घालून हे मस्त असं घट्टसर मळून घ्या. आपल्याला हे पीठ अगदी घट्टसर असं मळून घ्यायचं आहे, काही अशा प्रकारे बघू शकतात. मला इथं एक्स्ट्राचं अजून एक कप इथे बाजरीचं पीठ लागलेलं आहे. तर मी काय केलंय, अगदी थ्री फोर्थ कप इतपत गव्हाचं पीठ घेत सॉरी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि वरचा जो पाव कप आहे तो मी गव्हाचं पीठ घेतलं होतं. असं टोटल मला एक कप मी दोन पिठांचा मिक्स असं घातलेलं आहे यामध्ये. आता कापण्यांचं पीठ आपलं व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. चला तर मग पटकन अशा कापण्या लाटून घेऊयात. पण कापण्या या व्यवस्थित दिसाव्यात आणि चवीलाही अजून छान लागावे यासाठी मी इथं खसखस घेतलेली आहे. खसखसमुळे कापण्या अजूनही छान आणि चविष्ट लागतात, म्हणून खसखस येथे नक्कीच वापरा. तुमच्याकडे जर खसखस नसेल ना तर तुम्ही तिळाचा वापर केला तरीही चालेल. आता एक बाजरीचा उंडा घेऊयात, जो आपण कापण्यांसाठी पीठ मळले त्यातूनच, आणि त्याला हाताने असं थोडंसं फ्लॅट करून घेऊया आणि थोडंसं तेल वगैरे लावून याला आपण अगदी मीडियम थिकनेसने असं लाटून घेऊयात. इथे मी फक्त तेल वापरून याला लाटून घेतलेलं आहे. पुढे मी तुम्हाला अगदी पिठाचा वापर करून हे कसे लाटायचे ते देखील दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता याची मीडियम थिकनेसपर्यंत आपण याला लाटून घेऊयात. तर हे बाजरीचं पीठ आहे त्यामुळे हे कदाचित फाटू देखील शकते, त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. बाजरीचं पीठ आहे, फाटणारच आहे. आता यावरती आपण खसखस स्प्रेड करूया, दोन्ही साईडनी स्प्रेड करूया आणि वरतून असं हलक्या हाताने आपण लाटणं असं फिरून घेऊयात, जेणेकरून खसखस या पिठाला व्यवस्थित स्टिक होईल. सोबतच मागच्या साईडनी पण आपण अशीच प्रोसेस फॉलो करूयात. वरतून थोडीशी भुरभुरायची अशी खसखस आणि परत लाटण्याने आपण लाटून घेऊयात. असं केल्याने खसखस ही आपल्या कापण्यांना व्यवस्थित स्टिक होते आणि तळताना त्या वेगळ्या अजिबात होत नाही.
काही अशा प्रकारे बघू शकतात तुम्ही. आता मीडियम थिकनेसने मी याला असं लाटून घेतलेलं आहे. आता ज्या साईडच्या किनारा आहेत ना त्या थोड्याशा फाटल्या गेलेल्या आहेत, तर त्यांना मी कट करून घेणार आहे. काही अशा प्रकारे जो कट केलेला भाग आहे तो देखील आता इथे काढून घेऊया आणि आता आपण याच्या कापण्या पाडून घेऊयात. तर इथे तुम्हाला हव्या असेल छोट्या मोठ्या जशा आकाराच्या तुम्हाला योग्य वाटेल त्या आकाराच्या तुम्ही इथे कापण्या कापू शकतात. माझ्याकडे असा हा पिझ्झा कटर आहे, याच्याने कापण्या खूप इझिली आणि व्यवस्थित कट झाल्या होत्या. तुमच्याकडे जर पिझ्झा कटर नसेल तर चाकूच्या मदतीने देखील तुम्ही ही प्रोसेस नक्कीच करू शकतात. इथे मी अगदी काजू कतलीचा शेप दिलेला आहे, कारण की कापण्या या काजू कतलीच्या शेपमध्येच असतात. थिकनेस देखील बघू शकतात, अगदी मीडियम थिकनेस आहे. काही या थिकनेसने मी यांना कट करून घेतलेला आहे. चला तर मग यांना तळून घेऊया. तर कापण्या तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर हे खूप महत्त्वाचं आहे. तेलाचं टेम्परेचर आपल्याला अगदी मध्यम गरम असायला हवं. अगदी जास्त गरम तेलामध्ये जर सोडल्या तर कापण्या या बाहेरून तर कलर पकडतील, आतून कच्च्या राहतील. आणि थंड तेलामध्ये जर घातल्या तर आपल्याला माहीतच आहे या बाजरीच्या पिठाच्या कापण्या आहे, त्या तेलामध्ये घातल्यानंतर लगेचच तुटतील. त्यामुळे मध्यम गरम तेलावरती आपल्याला या कापण्या घालायच्या आहे. कापण्या घातल्यानंतर अगदी दोन तीन मिनिटांसाठी आपल्याला अजिबात ढवळायचं नाही, कारण की बाजरीचं पीठ हे खूप नाजूक असतं, त्या तुटू देखील शकतात. त्यामुळे दोन तीन मिनिटांनंतर याला आपण मिक्स करून घेऊया आणि मीडियम फ्लेमवरती अगदी पाच ते सात मिनिटांसाठी यांना आपण अगदी बिस्किटी कलर येऊपर्यंत असं तळून घेऊयात. काही अशा प्रकारे बघू शकतात. आता मी तुम्हाला पिठाचे वापर करून कापण्या कशा बनवायचं ते देखील दाखवते. पीठ इथे आपल्याला दोन्ही साईडनी लावून घ्यायचं आहे. पीठ लावताना अति जास्त पिठाचा वापर अजिबात करू नका, नाहीतर तेल जे आहे ते आपलं काळं पडेल आणि ते काळं पडलेल्या तेलामुळे आपल्या कापण्या देखील काळवंडतील. त्यामुळे शक्य असेल कमी तेलाचा वापर करून आपल्याला या कापण्या लाटून घ्यायच्या आहे. त्याच प्रकारे मी इथं खसखस देखील लावून घेतली आणि अगदी डायमंड शेपमध्ये यांना कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जर त्यांना उचलायला असं जड जात असेल ना तर असं उलट्याने तुम्ही याला उचलून घेऊ शकतात. बघू शकतात किती इझिली या निघाल्या आहेत. आणि बघा तयार झाल्या आहे आपल्या खुसखुशीत अशा कापण्या. खूप इझिली तयार होतात आणि आषाढामध्ये आपल्याला तळण करायचंच असतं. आणि ह्या ज्या कापण्या आहेत ना या अगदी महिनाभर सुद्धा आरामात टिकतात. त्यामुळे आषाढ तळताना हे नक्कीच तुम्ही तळण करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया.